नमस्कार. तर आज जरा उशिरा व्हिडिओ येणार आहे, तर कारण कामं वगैरे भरपूर होते आणि तुम्हाला सगळ्याला काळजी लागून जाते की ताईचा व्हिडिओ आला नाही तर काय झालं, तर त्याच्यामुळं तुम्ही काळजी नाही करावी म्हणून पण व्हिडिओ टाकायचा आहे तुमच्यासाठी. तर आत्ता वेळ मिळालेला आहे, तर दुपारच्या टायमात आपल्या आजी आजोबा काय करायलेत, काय चाललंय हे बघूया आपण सगळेजण. आणि इकडे एकदम शांत वातावरण असतं आमच्या इकडं पहिलंच, कारण गाड्यांचं वगैरे हे नाही आहे इकडं, गर्दी वगैरे म्हणजे आवाज येत नाही आम्हाला. तर संध्याकाळचं पण आणि दुपारचं आणि सकाळचं पण चिमण्यांचा किलबिलाट असतो आणि माणसांचा. <laughs> तर आता थोडंसं भेटूया सगळ्यालाच. आणि रोजच भेटता तुम्ही आणि तुम्हाला रोज भेटा वाटतं. आणि बऱ्याचशा माझ्या ताईंचा फोन येतो मला की आज जरा टेन्शन होतं पण व्हिडिओ बघून हसलो, व्हिडिओ बघून आम्ही आनंदी झालो. तर खरंच तुमच्यासाठी आजचा हा व्हिडिओ आहे सगळ्यांचा. म्हणजे सगळ्यांनी चिंता नाही करावी, थोडंसं या जीवनात या दुःखामध्ये आनंदी खुश राहावं म्हणून हा व्हिडिओ आजचा येणार आहे. तर आज सगळ्यांबरोबर थोडा थोडा गप्पा मारू आपण. मावशी कुठल्या शाळेत गेली होती?
मी एक विद्यालय कोपरगाव.
कोपरगाव.
हां,
तर आमची मंगल मावशी खूप छान शाळा शिकलेली आहे. किती शिकलेली आहे मंगल मावशी?
मी अकरावी शिकले
किती सालची?
पंच्याहत्तर सालची.
तर आपली मंगल मावशी अकरावी शिकलेली आहे. आणि मग काय काय व्हायचं होतं शाळा शिकून?
शाळा शिकून मी सा आमच्या समाजातले डॉक्टर ना श्रावण कुमार, त्यांचं वाचन होतं, पण इंग्लिशमध्ये आणि गणितामध्ये फेल.
हो का?
त्याच्यामुळे त्यांना विचारलं बसता येत नाही.
हो का?
हां
तर आपली मंगल मावशी आराम करते सहा वाजेपर्यंत. तर आज बाहेर काढले म्हण. तर आमच्या भामाजीनी थोडंसं झोपू नका म्हणून सांगितलं होतं वाटतं, आहे का नाही? हा. आणि हे झाड आहे, मी नेहमी सांगते, रोज सकाळी उठलं की एक दोन तरी फुलं लागतात, म्हणजे लागतात ह्या झाडाला. तर खरंच म्हणजे मंगल मावशी छान आहे ना झाड, मस्त आहे ना?
हां हां, हे नारळाचं दिसतं.
हा, ते नारळाचं आहे. आपल्या कुंभारचा चाललाय वरती कालवा. काय चाललंय काठी? आराम. ओढली का बिडी फिडी? बिडी बी नाही आणि काडी बी नाही. हा, आपल्या त्या आजोबाला लय हसू येतं. हा, बिडी बी नाही आणि काडी बी नाही, काय करावं मग आता? हा, जीवन उदास झालंय, काय नाही जीवनामध्ये. बिडी असेल तर सगळं आहे, हा, बिडी नसेल तर सगळं जीवन उदास आहे. हा, कसं करावं लागेल? बिडी पिण्यासाठी आनंदी राहावं लागतं, बिडी नाही पेल्यावर आनंद नाहीये जीवनात.
मग द्यायलाच पाहिजे का बिडी? कसं काय करावं? एक काडी घ्यायची छोटीशी इकडची आणि तोंडात ठेवायची आणि सारखं उगाचच ट्राय करून बघायचं, ओढून असं बघायचं. मस्त. हा, काही मजा नाही येत नाकातून दूर निघाल्याशिवाय. आणि राकेश, तू
मी स्वामींचा भक्त आहे.
स्वामींचा भक्त आहे?
हा.
हा स्वामींचा भक्त आहे मोठा. पण भक्त काय आहे? काय स्वामींचं नाव घेत नाही, काय नाही, गपच असतो भक्त. हा, काय झालं?
आता म्हणू का ताई?
आता म्हणतो म्हण.
हा. श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ मराठी स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ मराठी स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्ता.
श्री गुरुदेव दत्त. तर हा स्वामींचा भक्त आहे खूप मोठा है ना?
पा हा.
खूप मोठा भक्त आहे ना?
हा.
जरा हसून सांग.
हा ताई, खूप मोठा भक्त आहे मी.
हसायला येत नाही, हसायला येत नाही स्वामीच्या भक्ताला. हम्म, आता खाली झोप, खाली बोलवलं ना म्हणून हसायला येत नाही.
इथे इथे
झोपायला लावा ना, झोपलं की हसू येत आहे का नाही वरती?
झोप नाही येत मला.
हा का?
हा.
हा बघ कसा बोलते.
हा.
आणि इकडं हे काय म्हणतात?
काय ना, आता जेवण झालं, बसलो खाली येऊन आरामशीर आपलं कालवण आहे काय.
किती तोळ्याची आहे साखळी गळ्यातली?
आमच्या मॅडमने आणली या.
मॅडमला दिली आहे. मॅडम काय आणायला मॅडम पशी?
घालायचं आपलं घाल.
आपल्याला दिलं की आपण घालायचं.
हो हो, त्यांनी दिली असं.
ते मुंबईच्या ताई आलं होता का, त्यांनी ती साखळी दिली आहे. म्हणलं ही गुंडाबाई आमचा खाली बसतात म्हणलं ना साखळी घालून. हा,
असून द्या, तुम्हीच हाऊस पुरवणार आमची. आज आमच्या दादाची मासिक होत आज आमच्या दादाचं, म्हणून आम्हाला वाईट वाटतं. इथं बसलेलं असायचं दादा सारखं
आता मी काय म्हणाल ते, तू काय बोलतेय माहितीये ना? माहितीये आपल्याला.
वाईट वाटत आहे तुमच्याकडे बघून मला लय.
कशाला वाईट वाटून घ्यायचं? असं समजायचं दादा आहेत माझ्या बरोबर.
काय माझ्या बाईचं वय नाही, काय नाही, काय नाही, नुसतं अजून करून घ्यायची आणि माझं चित्र आहे देवांच्या अचानकच नेलं वर.
सगळ्याला जायचं एक दिवस.
मला बी जायचं दादा मागच, मला बदली करायचं नव्हतं असं जा- देवानं वर तुमचंच आहे. मला तुमच्याकडे बघून लय वाईट वाटतं, दुसरं काय नाही.
पोरं काय म्हणलेत रात्री? काय म्हणले तर
अहो ती नादा नाही ती अजून ताईची आपली लेकरं.
मग लेकर काय म्हणतात? रडायचं नाही म्हणतात.
आजचा व्हिडिओ चांगला द्यायचा होता मला. हा चांगला द्यायचा, हसून वाट बघतात ना आपल्यासाठी, बरेचसे काळजी करतात ना तुमची सगळ्यांची.
बघते बघते.
आता म्हणतील भामाजी रडली, भामाजी लय हा हळवी आहे, रडायचं नाही, पुस डोळे. काय खाल्लं ग तू मगाशी?
मग डाळ भात खाल्ला, चपाती खाल्ली, गुलाबजामुन खाल्ला, पनीरची भाजी खाल्ली, पापड खाल्लं, सगळं खाल्लंय आम्ही.
आणि मग रडायचं?
नाही मला आठवणीची दादा दर ह्याला
हो ग माझी आय, हो ग माझी बाय, आठवण तरी येते, काय करायचं.
दर मासिकला मला आठवणीची, मला वाटतं दादा खाली बसलेला आहे.
तूच आहे दादाच्या रूपात, तूच आहे, सगळे मला दादा दिसते तिकडं. आली बघा कुंभार तुमची. आपली भामाजी खूप रडला म्हणून तिच्यापासून लांब आलं.
आजीला लघवी करून आणलं, सगळं तयार करून आणलं, ते जाग्यावर खाली झोप बसावली तेव्हा आली खाली.
ही बघा मॅडम, ही तुमची डॉली मॅडम, ही एक नंबर आहे. तुम्ही म्हणता का बरं बोलत नाही तुमची डॉली, का बरं बोलत नाही तुमची डॉली?
बोलणार नाही असं कुठं झालं का?
हा
बोलणार नाही असं कुठं झालं का?
बोलते की, बोलते की म्हणा.
बोलणार नाही असं कुठं झालं का? बोलावंच लागतं. नाही बोलून काय करणार? आप आप सांगितलं बोलणं बोलतच ना माणूस.
मग
बोलायच लागतं, करावंच लागतं.
ते विचारतायत काय झालं तुला म्हणून.
कोणला? मला नाही काय झालं.
कुंभार मॅडम आम्हाला बोलत नाही म्हणतायत.
नाही नाही बोलत नाही असं कुठे झालं का?
हा मंगल मावशीची दोस्ती नाही, मैत्रीण आहे.
बोलणार.
हा
मंगल मावशी मैत्रिणी, मंगल मावशी चपातून घेतलं आम्ही.
हा का मंगल?
मग नको सप कोणी बोललं तर आपण सपाटून घेणार.
हा
का का त्या चव असल्यावर काय काय विलाजच नाही. नशिबाच्या पुढे जातात. बोलणार चालणार, तिचं कुठे नादी लागायचं? ते झालंय आता आजार, मग काय करणार ती?
हा
मग आता आजार झाले म्हटलं सपाटूनच घेणं बघायला विलाज नाही आपला.
छान मस्त. ही मॉनिटर आहे इकडची.
बोललं तरी विलाज नाही, नाही बोललं तरी विलाज नाही.
आणि काय आता काय काय बोलावं, काय काय म्हणावं हिला काय माहित आता.
मग काय बोल बोलून तरी ऐकते का मग? नको बोलू म्हटलं तर ऐकत नाही कोणी.
काय केलंय तिनं पण, पण तिनं काय केलंय, तिनं काय केलं मंगल मावशीने?
मंगल मावशीने ते ते आजारच झालाय त्याचं.
असू दे की मग, होऊ दे,
मग आपण सापडून घेतलं तर सगळं होत.
आपण नाही सांगायचं आजार झालाय म्हणून.
मग आता काय विलाज, खूप बडबड करते मग गाव.
तिनं करू दे की मग, राहू दे,
मग सापडून घेते मी.
करू दे, कुणाला त्रास नाही ना देत.
नाही तरच नाही, कोणाला त्रास नाही देत, काय म्हणत नाही, काय नाही.
हा मग राहू दे. तू बरी आहे का? थांब, तू बरी आहे का?
मी बरी, व्यवस्थित बरी.
हा बस बरी आहे. हा जेवली का?
जेवली.
हा आता झोप इथं बसून.
नाही झोपायचं. ते डोळ्याची आग होती म्हणून डोळे झाकते, अंधार येतात, दुसरं काय. खोबरं तेल सोडलं मग रात्री आज सोडणार आहे, बरे वाटते डोळे.
हा का?
काळजी नका करू, डोळे बरे वाटते माझे.
डोळ्याचा त्रास चालू झाला कुंभारला.
दुखत आहेत डोळे ना, आगाग होती. मग तेल सोडलं संध्याकाळी बरे वाटते.
बर, तर कुंभार ही तुमची चांगलीच आहे, काय नाही झालेलं. आणि इकडे हे आजोबा बसलेत. काय म्हणताय आजोबा, बरं आहे का? जेवण झालं का? हा तर आता हे सकाळच्या टायमाला बाहेर बसलेले आहेत सगळे.
तुम्ही
सकाळी म्हणजे किती वाजलेत आता? एक दीड वाजला असेल, दोन.
एक दीड वाजली, जेवण झाले.
छान मस्त
मग तुम्ही तुम्ही जेवले का?
जेवायचं. ही सगळ्याला विचारती, मला विचारती, तुम्ही जेवला का? जेवणार आहे मी पण.
आपल्याला समाधान वाटतं तसं काय नाही.
हा, मी जेवल्यावर समाधान वाटतं?
मग आता पोरं तुम्ही जेव, तुम्ही नाही जेवत पोरं जेवत नाही, पोरं नाही जेवले तुम्ही नाही जेवत, म्हणजे दोन्ही कोणाला जेवत. आता आप सांभाळून घ्यायचं आणि पोरांना नाही घालायचं नाही, आपण बी घालायचं, एवढीच माझी इच्छा, दुसरं काय. आपण दोन घासातलं समाधान वाटतं.
नाही, नको नको, मला भीती वाटते, नका बाबा.
नको, मग नाही जायचं, खाटावर बसायचं. हा,
आता जेवा गं आई तुम्ही, दादा तुम्ही जेवा दोघं.
मी जेवते जेवते, हो जेवते जेवते. मंदाई झोपलेली आहे आणि सगळे खाली गेलेले आहेत. व सुशेला मावशी ताटं पुसते. सुशेला मावशी आपली बसली इकडं आणि तिचं चाललं होतं तिकडं काम करायचं.
काळजी करते बिचारी.
हिचं कसं आहे, काम करू वाटतंय भरपूर पण शरीर साथ देत नाही. फिट वगैरे येते ना सुशेला मावशीला, आहे का नाही?
हो, आपले बघून बघून करते आपले काम, ठेवत नाही का?
बर बर, हां नाही पण खाली जाऊन बसायचं आता. हा, जरा झोपायचं असेल तर झोपायचं. तर हे ताटं ठेवले तिकडं पुसायला, सगळे खाली गेलेत आता. आणि ही मंदाई इकडं झोपली आणि हे आजी इकडं झोपली आपली. तर हे असं असते दुपार आपली इकडची, शांत आपलं सगळं.